नेरी जांभूळघाट मार्गावरील रामपूर गावाजवळ दुचाकीची ट्रॅक्टरला धडक बसली. या भीषण अपघातात सीआरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी नऊ ऑगस्टला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. अविनाश शामराव खेडेकर असे मृतकाचे नाव आहे. रक्षाबंधन असल्याने मृतक अविनाश पत्नी व लहान भावाची पत्नी भावाला राखी बांधण्यासाठी सकाळी बसने नेरीला लागून असलेल्या कळमगाव येथे आल्या होत्या. त्यांना घेण्यासाठी अविनाश खेडेकर हा मोहाडी येथून क कळमगावला दुचाकीने येत होता. रामपूर गावाजवळ रोवणीसाठी चिखल करून गावाकडे जात असलेल्या ट्रॅक्टरच्या काचबिलला दुचाकीची जोरदार धडक बसली. या अपघातात ट्रॅक्टरचे काचबील तुटून रस्त्याच्या कडेला पडले, तर दुचाकीस्वार जवान अविनाश खेडेकर हा गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते पिंटू खाटीक यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदनासाठी चिमूर उपजिल्हा रुग्णालयात पाठविला. या घटनेनंतर ट्रॅक्टर चालक पसार झाला आहे. या घटनेची नोंद चिमूर पोलिसांनी घेतली असून पुढील तपास चिमूर पोलीस करीत आहे.